नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने निळा जनउठाव महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. ऑल इंडिया पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे सदर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मराठवाड्यात वाढणाऱ्या दलित अत्याचार प्रकरणाविरोधात सदर मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चात महिला व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. पाहूया.
मराठवाड्यात औरंगाबादमध्ये महाराष्ट्रात वाढणारे दलित अत्याचार याला घेऊन ऑल इंडिया पॅंथर सेनेचे आणि तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. भले लढत लढत मरण आलं, काही अडचण नाही. येतातच. मी कुणाचंही नाव घेतलेलं नाही आणि घेतलं तरी माझं काय कुणी करू शकत नाही. आदरणीय भाई केदार साहेबांचे हात आपण येणाऱ्या काळात बळकट करायचे आणि साहेब तिथं बसवायचं. साहेब ह्यांना हे जे आहेत का, हे जे नालायक भांडगुळ, काय म्हणतात त्याला, जातीवादी साहेब ह्यांना ससं ताणल्यावानी ताणू ताणू मारतात. फक्त दीपकभाईचा हात बळकट करा आणि सत्यात बसवा. यांना जर नाही पळू पळू हाणला तर नाव ऑल इंडिया पॅंथर सेना सांगत नाही. कोणतरी एक बाई होती, 300 का 350ला सिलेंडर भेटत होतं, 60 रुपयाला पेट्रोल होतं. मायला कुठून तिला दुर्बुद्धी सुचली, महाग झालं, रस्त्यावर स्वयंपाक, भाकरी झालं. बाई एक शब्द तरी बोल की. फक्त सत्तेत यायचं होतं म्हणून एवढा आटोपिटा चालू होता का रे तुमचा? रोडवर काय भाकरी करता, हा? गाडी बैलगाडीनं काय चालता, अरे नाटकं करता. इथली जनता आता हुशार झालेली आहे आणि तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय इथली जनता राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. ऑल इंडिया पॅंथर सेनेचा, भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा.